हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण बघा 5 अंकी संख्या गुणिले 4 अंकी संख्या, तशी इकडे 6 अंकी संख्या आहे गुणिले 4 अंकी संख्या. तर आपण आता गुणाकार करूया. हां, व्यवस्थित लक्ष द्या. मोठा होणार गुणाकार तर एका खालोखाल एक लिहिलं तर चुकायला होत नाही आणि हातचा पण लक्षात ठेवायला पाहिजे. चला मग सुरू करूया. 2ने अगोदर गुणून घेऊया. बेसक 12, बारी 2, हातचाला 1, बेचोक 8 आणि 1 9, बेत्रिक 6, बेपंच 10, 10 0, हातचाला 1, बेसाती 14 आणि 1 15. आता 9ने गुणणार म्हणजे 90ने गुणणार. त्याच्यानंतर एक आहे बघा, एक अंक, एकक दशक. हे 1 0 आपण लिहायचं इकडे. हे 2 आहेत ना, हे 9 नंतर एक अंक आहे, मग 1 0 लिहायचं. 9 सक किती? 9 सक 9 पाची 45, 9 सक 54, 54चे 4, हातचे आले 5. 9 चौक 36, 36 आणि 5 किती? 36 आणि 4 40 आणि 1 41, 41, 41चे 1, हातचे आले 4. 9 चौक 36 आले. 9 त्रिक 27, 27 आणि हे 4 किती झाले? 27 आणि 4 31, 31चे 1, हातचे आले 3. 9 चौक 36, 9 त्रिक 27 झाले. 9 पाची, आता 9 पाची 45, 45 आणि 3 किती झाले? 45, 46, 47, 48, 48चे 8, हातचे आले 4. हे घ्या. नवा साता, आता नवा साता किती? 63, होय ना? नवा साता 63 आणि हे 4 63, 64, 65, 66, 67. हे आपण मिळवणार. आता आपण 6ने गुणणार आहोत. हां, 9चं झालं, 2चं झालं, म्हणजे 2 अंक आहेत हे. मग 600, हां, मग 2 0 आहेत ती अगोदर हे एकाखाली एक लिहून घ्यायची, 2 0. आता 6ने गुणूया. 6 संग 36, 36चे 6, हातचे आले 3. हां, 6 चौक 24, 24 आणि 3 किती? 27, 27चे 7, हातचे आले 2. 6 त्रिक किती? 6 12, 6 त्रिक 18, 18 आणि हे 2 किती? 20. हात 0, हातचे आले 2.
6 त्रिक झाले. 6 पंच किती? 6 पंच 30 आणि 2 32. 32चे 2 हातचे आले 3. हे 3 घेऊया. 6 पंच 30 झाले आणि 6 साती किती? 42. 42 आणि 3 45. बरोबर ना? आता 6ने झालं. आता 3ने. 3 नंतर किती अंक आहेत? 1 2 3, म्हणजे 3000ने. मग 3 शून्य अगोदर लिहून घ्यायचे. 1 2 3. आता 3ने गुणूया. 3 सक किती? 18. 18चे 8, हातचा आला 1. 3 चौक 12 आणि 1 13, 13 3, हातचा आला 1. 3 त्रिक 9 आणि 1 10, 10 0, हातचा आला 1. 3 5 15 आणि 1 16, 16 6, हातचा आला 1. 3 7 21 आणि 1 22. अधिक. झालं. आता आपण बेरीज करूया. 2 0 0 कोण नाही आहे अजून, म्हणजे 2च. 9 आणि 4 13, 13 3, हातचा 1 0. 1 आणि 7 8. थांबा, 9 आणि 4 13 3, हातचा 1 इथे आला. हां, आता हे 6 आणि 1 7, 7 आणि 6 किती झाले? 7 आणि 6, 6 6 12 आणि 1 13, 13 झाले आणि हे 1 14, 14 4, हातचा आला 1, इथे 0 आहे. 1 आणि 7 8, 8 आणि 8 आणि सॉरी 8 आणि 8 16 आणि 1 17, 17 7, हातचा आला 1. थांबा जरा, पुन्हा चेक करूया. 7 3 8 7 बरोबर आहे, एवढं बरोबर आहे. 1 आणि 7 8, 8 आणि 2 10, 10 हातचा काही नाही. असं कसं झालं? इकडे नाही, सॉरी, हां इकडे येणार आहे, हातचा इकडे आहे ना. हा बघा, गोंधळायला होतं जरा. 8 5 आणि 8 13, 13 आणि 3 16 आणि 1 17, 17 7, हातचा आला 1.
1 आणि 7 8, 8 आणि 2 10, 10 आणि 1 11, 11 1, हातचा आला 1. 6 आणि 5 11, 11 आणि 6 17, 17 आणि 1 18, 18 8, हातचा आला 1. 4 आणि 2 6, 6 आणि 1 7, आणि 2 आहे तसेच खाली लिहिले. आता आपण मोजूया. हा कसं ते बघूया. एकक, दशक, शतक, हजार, इथे कोमा येणार, दश हजार, लाख, दशलाख आणि कोटी. म्हणजे 27,81,77,432 हे आपलं उत्तर आलं. तर आता आपण पुढचं गणित घेऊया. तसंच आता पटापट जाऊया. 3 चौक 12, बारी 2, हातचा आला 1. 3 त्रिक 9 आणि 1 10, 10 0, हातचा आला 1. 3 सक 18 आणि 1 19, 19 9, हातचा आला 1. 3 5 15 आणि 1 16, 16 6, हातचा आला 1. 3 3 8 24 आणि 1 25, 25चे 5, हातचे आले 2. 3 चौक 12 आणि 2 14. हां, आता 5 नाही 1 0 येणार इथे, होय ना? समजलं ना? ह्याच्यानंतर 1. 5 चौक 20, 20 0, हातचे आले 2. 5 त्रिक 15 आणि 2 17, 17 7, हातचा आला 1. 5 सक 30 आणि 1 31, 31चे 1, हातचे आले 3. पाचा पाचा पाच सक झाले, पाचा पाचा 25, 25 आणि 3 28चे 8, हातचे आले 2. पंचा आठ, आता पंचा आठा 40 आणि 2 42, 42चे 2, हातचे आले 4. 5 चौक 20, 20 आणि 4 24, अधिक होणार. आता 5 नाही झालं 7 नाही, 7 नंतर 2 अंक आहेत ना, मग 2 0 1 2. 7 चौक 28, 28चे 8, हातचे आले 2. 7 त्रिक 21 आणि 2 22 23, 23चे 3, हातचे आले 2. 7 संग 42, 42 आणि 2 43 44, होय ना? 4, हातचे आले 4.
सात संग झालं, साता पाचा 35, 35 आणि 4 किती होणार? 39. 39चे 9 आहे ना, 35, 36, 37, 38, 39, बरोबर. 39चे 9 हातचे आले 3. 1 2 3, 1 2 3. 7 संग 42 झाले. 7 संग 7 7 पाचा 35, 7 पाचा 35, 7 संग 42, 42 आणि थांबा जरा, 1 2 1 2 तिसरा, बरोबर आहे. 7 जरा थांबा, हां कुठे गणित काय चुकलंय. 7 संग झाले, 7 त्रिक, पुन्हा बघते हां जरा चेक करते. 7 30 7 5 7 चोक 28चे 8 हातचे आले 2, 7 त्रिक 21 आणि 2 23चे 3 हातचे आले 2, 7 संग 42 आणि 2 44चे 4 हातचे आले 4, 7 5 35, हां इथपर्यंत झालं. 7 5 35, 35 आणि 4 39चे 3 हातच्या 39चे 9 हातचे आले 3. आता 7 8 56 आणि 3 56 57 58 59, एक होय ना, 56 57 58 59, 59चे 9 हातचे आले 5, 7 8 56 झालं. 7 चोक 28, 28 आणि 5, 28 आणि 5 किती, 28 29 30 आणि 3 33, हे पण अधिक होणार. 7 झाले आता 6, 6वर किती आहेत अंक, 1 2 3 म्हणजे 3 0 म्हणजे 6000 आहे ते. 1 2 3. आता 6000 नाही, 6ने आता हे 3 0 लिहिले ना, आता 6ने 6 चोक 24, 24चे 4 हातचे आले 2, 7 त्रिक 18 आणि 2 18 19 20, 20 0 हातचे आले 2, 6 संग 36, हां 6 त्रिक झाले, 6 संग 36 आणि 2 37 38, 38चे 8 हातचे आले 3, 6 संग 36 37 38 झाले. 6 पंच 30, 30 आणि 3 33, 33चे 3 हातचे आले 3, 6 आठी 6 संग 36 6 7 42, 6 आठी 48, 48 आणि 3 48 49 50 51, 51चे 1 हातचे आले 5. 6 संग 36 बरोबर. 6 चोक 24, 24 आणि हे 5 किती झाले, 24 आणि 5 29.
अधिक. आता आपण बेरीज करूया. 2 खाली काही नाही, 0 म्हणजे दोनाचे 2. ह्याच्या खाली हे काहीच नाही आहे म्हणजे 0, फक्त 0. 9 आणि 7 किती? 16. 16 आणि 8, 16 आणि 4 20 आणि 4 24, 24चे 4, हातचे आले 2. इथे खाली लिहूया, ह्याच्या खालोखालच दिले का बरं पडणार. 6 आणि 1 7, 7 आणि 3 10, 10 आणि 4 14, 14 आणि 2 16, 16 6, हातचा आला 1, 5 आणि 8 13, 13 आणि 4 किती? 17, 17 आणि 1 18, 18 8, हातचा आला 1, 4 आणि 2 6, 6 आणि 9 15, 15 आणि 8, 15 आणि 5 20 आणि 3 23, 23 आणि हा 1 24, 24चे 4, हातचे आले 2, 1 आणि 4 5, 5 आणि 9 14, 5 आणि 9 14 ना, हो 14, 14 आणि 3 17, 17 आणि 2 19, 19चे 9, हातचा आला 1, 2 आणि 3 5, 5 आणि 1 6 आणि 1 7, 3 आणि 9 12, 12 2, हातचा आला 1, 2 आणि 1 3. आता मोजूया आपण, बोलूया. एकक दशक शतक हजार दशहजार लाख दशलाख कोटी दशकोटी अब्ज, 3 अब्ज 27 कोटी 94,86,402 हे आपलं उत्तर आलं. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.